देशाच्या कृषीप्रधान संस्कृतीत शेतकरी मित्र सर्जा राजाच्या श्रमाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांच्या सहकार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या पारंपरिक सणाचा उत्साह वाढवण्यासाठी यंदा बैलपोळ्याच्या दिवशी धामणगाव रेल्वे शहरातील नगर परिषद येथे बैलपोळा सजावट स्पर्धेचे दोन सप्टेंबर सोमवार रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजन करण्यात आले. धामणगाव नगर परिषद परिसरात सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असताना शहरातील आकर्षक सजावट असणाऱ्या बैलजोडीचे परीक्षण करण्यात येऊन त्या ठिकाणी विजेत्यांना रोख बक्षीस व पारितोषिके वितरण करण्यात आले.
नगर परिषद धामणगाव रेल्वे दरवर्षीप्रमाणे यंदाही नगर परिषद पोळा उत्सव समितीद्वारे सगळे कर्मचारी व बंधू पत्रकार संघ तसेच गावातील नागरिक तसेच ज्येष्ठ स्वयंसेवक सगळ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल नगर परिषद त्यांचे हार्दिक स्वागत करीत आहे. पण दरवर्षी आम आम्हाला असंच सहकार्य मिळो अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
असे अतिशय आनंदाचा दिवस, शेतकरी राजांचा हा सण नगरपालिका प्रशासनाच्या वतीने आमचे विभाग प्रमुख विनोद भाऊ पठाण यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी अनिल भाऊ बेलंकर, आम्ही सगळे कर्मचारी मंडळी आहे. आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सर्वांनी अहोरात्र परिश्रम घेऊन हा शेतकरी बांधवांचा सण या ठिकाणी साजरा केलेला आहे. नागरिक मंडळी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्व सन्माननीय मंडळी या ठिकाणी आलेले आहे. मी ईश्वरचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो की देवाने अशी शेतकरी बांधवावर कृपा ठेवावी व यावर्षीचं पीक सगळ्यांना जास्तीत जास्त भरपूर यावं अशी आजच्या दिवशी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद.
करण्यात आला आहे. तुम्ही बैलपोळा सजून आला, काय सांगणार या संदर्भात?
बघा, हा शेतकऱ्यांचा सण आहे. आज पूर्ण अमावस्येच्या दिवशी या याच्यामध्ये अशा पद्धतीने बैल सजून अतिशय चांगल्या पद्धतीचे इथे आयोजन झाले. धामणगाव नगरामध्ये बऱ्याचशा जोड्या शेतकऱ्यांनी सजवून आणलेल्या आहेत. आम्ही सुद्धा आमच्या जोड्या सहा जोड्या इथे सजवून आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही पठाणचे बैल आहेत तर काही हे बैल आहेत. या उद्देशाने मी एकच सांगू इच्छितो की माझ्या बळीराजाला भरपूर पीक होते, भरपूर देऊ दे आणि त्यांनी एवढ्याच उत्साहात प्रत्यक्षपणे दरवर्षी हा सण साजरा करतो.
Salman Khan, the sting operation news, Dhamangaon railway.